खासदार निलेश लंके यांची पीडित कुटुंबियांना भेट, चिथावणी देणाऱ्यांवर कारवाईची मागणी. अहिल्यानगर शहराच्या मध्यवर्ती भागात एका विद्यालयात काही दिवसांपूर्वी घडलेल्या दहावीच्या विद्यार्थ्याच्या खून प्रकरणाने अहिल्यानगर शहर हादरले. सीताराम सारडा विद्यालयातील विद्यार्थ्याने केलेल्या या कृत्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी शनिवारी अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी आठ वाजता पीडित कुटुंबियांची भेट घेतली. या दुर्दैवी घटनेबद्दल दुःख व्यक्त करताना खासदार लंके यांनी पोलिसांकडे एक महत्त्वाची मागणी केली आहे. ज्या व्यक्तींनी या मुलाला कृत्य करण्यास प्रवृत्त केले त्यांना शोधून पोलिसांनी कठोर कारवाई करावी, अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे.
रिमांडमध्ये असल्या कारणाने त्याचा पोलीस तपास करत आहे. मी आता त्या विभागाचे पोलीस निरीक्षक हे आपलं कोकरे साहेबांशी बोललो. त्यांनी काही त्या केस संदर्भात काही माहिती पण दिली. तपास चालू आहे. निश्चित आम्ही सर्वजण या परिवाराच्या पाठीशी आहे. ज्या कोणी घटना घड ज्याने घडवली तो तर आरोपी म्हणून आहेच, पण ज्याने कोणी चिथावणी दिली त्यामागे कोण खऱ्या अर्थाने त्या मुलांना या घटना करण्यासाठी परावृत्त केलं त्याला सुद्धा शासन झालं पाहिजे, ही आमची पोलीस प्रशासनाला मागणी आहे.